नमस्कार. गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गणपती हा विद्येचा देवता आहे, तसेच बुद्धीचा देवता आहे. तो ज्ञान वाढवतो, बुद्धी वाढवतो आणि आपलं जीवन सुंदर, सुखकर, रंगमय करतो. गणपतीची जर श्रद्धापूर्वक, मनपूर्वक आराधना केली, नामस्मरण केलं तर तो आपल्याला सुख देतो, आनंद देतो आणि आपलं जीवन भरभराटीचे, समृद्धीचं बनवतो. फक्त गणपतीची मनपूर्वक, श्रद्धापूर्वक, शुद्ध अंतःकरणपूर्वक आणि सुंदर मन ठेवून आराधना, पूजा, अर्चा या नामस्मरण करावे लागते. गणपती हा शंकर आणि पार्वतीचा पुत्र आहे. तसेच तो सर्वशक्तिमान आहे, बलाढ्य आहे, बुद्धिवान आहे, ज्ञानीवान आहे, चपळ आहे. तसाच तो असून विघ्न दूर करतो, संकटे दूर करतो, म्हणून त्यास विघ्नहर्ता म्हणतात. म्हणून गणपतीची जर श्रद्धापूर्वक, मनपूर्वक, अंतःकरण शुद्ध अंतःकरणपूर्वक पूजा अर्चा केली, आराधना केली तर तो आपलं सर्व संकटे, दुःख, विघ्न तो दूर करतो आणि आपल्याला समृद्ध, आनंदी आणि सुखी बनवतो. असा हा गणपती हा फार महान आहे. तसेच गणेश उत्सव याचं महत्त्व फार अपार आहे. हा भारताचेच नव्हे तर पूर्ण जगात महत्त्वपूर्ण आहे आणि या गणेश उत्सवाचं महत्त्व फार अपार आहे, अगाध आहे. गणेश उत्सव हा सर्वत्र मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा एकतेचे, समानतेचे, भक्तीचे प्रतीक आहे. गणेश उत्सवालाच गणेश चतुर्थी असेही म्हणतात. या सणाचे धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक महत्त्व अपार आहे, अपरंपार आहे, अगाध आहे. हा एक चैतन्यशील, अत्यंत आदरणीय उत्सव आहे. एकता व समानता निर्माण करणारा हा अतिशय महत्त्वपूर्ण अवाढव्य सार्वजनिक सण आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि भारताच्या इतर भागातही मोठ्या उत्सवात, थाटामाटात, आनंदात साजरा केला जातो. हा शुभप्रसंग भगवान गणेशाचा जन्म दर्शवतो. हिंदू धर्मात विघ्न, संकटे, अडथळे दूर करणारी व बुद्धीची देवता, विद्येची देवता म्हणून प्रचलित आहे. गणपती हा बुद्धीचा देवता आहे, विद्येचा देवता आहे. गणपतीची मनपूर्वक, श्रद्धापूर्वक आराधना, प्रार्थना केल्यास गणपती देव हा सर्व प्रकारचे विघ्न, संकटे दूर करतो. चंद्र दिनदर्शिकेनुसार हा सण सामान्यतः सप्टेंबरमध्ये येतो. मराठी संस्कृतीत गणेश उत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून सर्व स्तरावरील लोकांना एकत्र आणणारी सामाजिक आणि सांस्कृतिक घटना आहे. तो काळ रंगीबेरंगी सजावटीने सजलेला असतो आणि घरेही गोड पदार्थाच्या सजावटीने भरलेली असतात. म्हणजे घरामध्ये वेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवलेली जातात. सर्वत्र प्रसन्नतेचे, आनंदाचे, भरभराटीचे वातावरण असते. सर्व परिसर, नगर सजलेला असतो. गणपती उत्सवाने पूर्ण देश गजबजून जातो. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने हवा गुंजत असते. पुराणासारख्या धार्मिक ग्रंथाच्या संदर्भाने गणेश उत्सवाची मुळे प्राचीन भारतात सापडतात. तथापि सार्वजनिक कार्यक्रम म्हणून उत्सवाचे आधुनिक स्वरूप 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आहे. स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळकांनी गणेशाच्या खाजगी घरगुती पूजेचे भव्य सार्वजनिक कार्यक्रमात रूपांतर केले. ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यातील दुरी कमी करणे आणि धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने सामाजिक एकता प्रस्थापित करणे, भारतातील सर्व लोकांना एकत्र आणणे, एकजूट करणे व स्वातंत्र्य लढ्याविरुद्ध उभे करणे हा राष्ट्रीय स्वातंत्र्य लढा आणि सामाजिक समस्यावर सामाजिक प्रवचनासाठी योग्य संदर्भ शोधणे हे त्यांचे ध्येय होते. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव साजरा करून सर्व भारतातील लोकांना एकत्र आणायचे होते आणि म्हणून त्यांनी सार्वजनिक उत्सव हा सुरू केला. सणाची ही पूर्व कल्पना जात आणि वर्गाच्या अडथळ्यांना ओलांडून समाजात एकसंघ शक्ती म्हणून काम करते. कोणी छोटा नाही, कोणी मोठा नाही, कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही, सर्व एकच आहेत, समान आहेत, सर्वच ईश्वरांची लेकरे आहेत. हाही उद्देश या गणेशोत्सवाचा आहे. या अनुषंगानेही या सणाचे महत्त्व अपार आहे, अगाध आहे, अपरंपार आहे. या उत्सवाचे सांस्कृतिक महत्त्व खूप मोठे आहे. खूपच महत्त्वपूर्ण, भव्यदिव्य, अलौकिक हा सण आहे. मराठी परंपरेत गणेश उत्सव हा केवळ उत्सव नसून तो श्रद्धा, संस्कृती, एकात्मतेचे खोल मूर्त स्वरूप आहे. हा सण भगवान गणेशाची आई देवी पार्वती गौरीसोबत कैलास पर्वतावरून पृथ्वीवर आलेला सूचित करतो. या उत्सवाचे सांस्कृतिक महत्त्व खूप मोठे आहे. महाराष्ट्रातील कला, संगीत, नृत्य आणि नाट्य जिवंत झाल्याचा तो काळ आहे. कारागीर गणेशाच्या क्लिष्ट आणि कलात्मक मूर्ती तयार करतात. प्रत्येकजण कथाकथन करतो किंवा एखाद्या थीमचे प्रतिनिधित्व करतो. या उत्सवादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमात शास्त्रीय संगीत, काव्यवाचन, लोकनृत्य आणि नाट्य याचा समावेश होतो. धार्मिकदृष्ट्या हा सण भक्ती, शिस्त आणि एकात्मतेचे मूल्य वाढवतो. गणेश उत्सवाची तयारी आणि उत्सवात पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या विधी आणि चालीरीतीचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. घरामध्ये आणि सार्वजनिक पंडालमध्ये गणेश मूर्ती स्थापन करून त्यानंतर विसर्जन करणे हे विश्वातील निर्मिती आणि विघटन चक्राचे प्रतीक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारताच्या इतर भागातही गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात, आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. घरोघरी आणि सार्वजनिक पंडालमध्ये मूर्तीची स्थापना करून उत्सवाची सुरुवात होते. सार्वजनिक पंडाल बहुतेक वेळा थीमॅटिक असतात आणि धार्मिक कथा किंवा वर्तमान सामाजिक समस्यांचे सामाजिक समस्यांचे चित्रण करतात. ते सामुदायिक क्रियाकलांचे केंद्र बनतात. लोक प्रार्थना करण्यासाठी, भजन करण्यासाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी एकत्र जमतात. कुटुंबे घरामध्ये गणेशाच्या लहान लहान मूर्त्या बसवतात. पूजेसाठी एक पवित्र जागा तयार करतात. उत्सव हा एक कौटुंबिक संबंध आहे. सदस्य विधी करण्यासाठी आणि आनंदाचा प्रसंग सामाजिक करण्यासाठी एकत्र येतात. मुख्य विधी व त्यांचे अर्थ. प्राणप्रतिष्ठा. प्राणप्रतिष्ठा, मूर्तीमध्ये प्राण ओतण्याचा विधी. पुजारी उत्सवाची सुरुवात म्हणून गणेशाच्या उपस्थितीचे आवाहन करण्यासाठी मंत्रांचा उच्चार करतात. आता षोडशोपचार. षोडशोपचार, भगवान गणेशाला श्रद्धांजली वाहण्याचे 16 मार्ग आहेत. यात सिंदूर, फुले, धूप, दिवे आणि अन्न अर्पण करणे याचा समावेश आहे. यातील प्रत्येक अर्पणाचा प्रतिकात्मक अर्थ आहे, जो शुद्धता, भक्ती आणि या पाच घटकांचे प्रतिनिधित्व करतो. मोदक अर्पण. मोदक एक गोड डपलिंग गणेशाचे आवडते खाद्य आहे. मोदक गणेशाला अर्पण करणे आणि त्याचा आशीर्वाद मिळवण्याचे प्रतीक आहे. आरती व भजने. भक्तिगीते आणि आरती. भक्तिगीते आणि आरती केली जाते. हा विधी देवतेबद्दल आदर, प्रेम आणि कृतज्ञता दर्शवतो आणि हा उपासनेचा अविभाज्य भाग आहे. दैनंदिन पूजा. दररोज आरती आणि नैवेद्य यासारख्या विधीने मूर्तीची पूजा केली जाते. भक्त स्तोत्रे गातात, मंत्र जपतात आणि ध्यान करतात. आध्यात्मिक वातावरण तयार करतात. आता विसर्जन. उत्सवाच्या शेवटच्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन करणे हा विधी भगवान गणेशाच्या त्याच्या निवासस्थानी परत येण्याचे प्रतीक आहे. त्याच्या भक्ताचे दुर्दैव दूर करते. गणेशोत्सवाची विधी प्रतिकात्मक आणि परंपरेने भरलेले आहेत. ते भक्ती, शिस्त आणि निसर्गाचा आदर या मूल्यांना बळकटी देतात. हा सण देवतेची उपासना आणि जीवन एकत्रता आणि सांस्कृतिक वारसा साजरा करण्याबद्दल आहे. हा सण मुंबई, पुणे, कोकण प्रदेश, विदर्भ प्रदेश, ग्रामीण महाराष्ट्र यामध्ये यात जास्त मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. गणेश उत्सव भक्ती आणि सांस्कृतिक समृद्धीने भरलेला उत्सव आहे. केवळ धार्मिक धार्मिक पाळण्याच्या पलीकडे संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्या पलीकडे एकता, परंपरा आणि आनंदाची लाट निर्माण करणारा हा सण आहे. आणि जेव्हा कुटुंबे पुन्हा एकत्र येतात आणि कारागीर त्यांची सर्जनशीलता व्यक्त करतात. या समुदायाचे बंधन असते आणि व्यक्तींना आध्यात्मिक सांत्वन मिळते. हा सण भारताच्या वैविध्यपूर्ण परंतु एकात्म भावनेचे प्रतिबिंब व्यक्त करतो. अशा प्रकारे गणेश उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारताच्या इतर भागात मोठ्या थाटामाटात, आनंदात साजरा केला जातो. हा एक ज्ञानाचं प्रतीक आहे. गणपती हा विद्येचा देवता आहे, तसेच बुद्धीचा देवता आहे. हा सर्वांना ज्ञान देतो, बुद्धी देतो आणि सर्वांचे जीवन सुखकर बनवतो. म्हणून गणेश उत्सव या सणाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे आणि महत्त्वपूर्ण हा सण आहे. गणेश उत्सवाच्यामुळे सर्वजण एकत्र येतात आणि हा सार्वजनिक सण आहे. त्यामुळे सर्वजण एकत्र येऊन हा गणपती बसवतात आणि त्यामुळे सर्वजण एकत्र येतात. आपल्या भारताविषयी निष्ठा ठेवून सर्वजण एकत्र येतात आणि एकत्र येऊन हा गणेश उत्सव साजरा करतात. म्हणून हा एकतेचे प्रतीक आहे, एकात्मतेचे प्रतीक आहे, शांततेचे प्रतीक आहे, तसेच प्रेमाचे प्रतीक आहे, भक्तीचं प्रतीक आहे, तसेच हा बुद्धी आणि ज्ञान वाढवण्याचे सुद्धा प्रतीक आहे. हे विद्या वाढवण्याचे किंवा शिक्षण वाढवण्याचे सुद्धा प्रतीक आहे. म्हणून गणेश उत्सव हा एकदम महत्त्वपूर्ण असा सण आहे. म्हणून या सणाचं महत्त्व, मूल्य फार अपार आहे, अगाध आहे. कारण हा एकता प्रस्थापित करतो. म्हणजे सर्व ज्याच्यामध्ये भेदभाव आहे, दुजाभाव आहे, तो नष्ट करून समानता प्रस्थापित करतो, एकता निर्माण करतो आणि आपल्या देशाबद्दल अभिमान जागृत करतो. म्हणून हा सण फार महत्त्वपूर्ण आहे आणि हा उत्सवसुद्धा आनंदाचा आहे, भरभराटीचा आहे. कारण गणेश उत्सवाच्या वेळी सर्व घरे सजलेली असतात, सर्व नगर सजलेलं असतं आणि पूर्ण परिसर हा सजलेला असतो आणि घरामध्ये वेगळे पदार्थ तयार केले जातात आणि म्हणूनच हा सण एकदम आनंदाचा, भरभराटीचा, समृद्धीचा वारसा घेऊन येतो. म्हणून हा सण एकदम महत्त्वपूर्ण आहे, मूल्यवान आहे आणि चांगला आहे, उत्कृष्ट आहे. अशा या सणाच्या निमित्तानं तुम्हाला या गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हीसुद्धा मोठ्या थाटामाटात, आनंदात, उत्साहात हा सण साजरा करा आणि गणपती मोठ्या थाटामाटात चांगल्या आनंदामध्ये बसवा आणि त्या गणपतीची मनपूर्वक, श्रद्धापूर्वक आराधना करा, नामस्मरण करा. गणपती तुमचं सर्व संकटे, दुःख, विघ्न सर्व दूर करतो, कारण तो विघ्नहर्ता आहे, तो प्रेमळसुद्धा आहे आणि सर्व शक्तिमान आहे, चपळ आहे, बुद्धिवान आहे, ज्ञानीवान आहे. म्हणून तो सर्व तुमचं दुःख संकट दूर करतो आणि तुम्हाला तो ज्ञान प्रदान करतो आणि तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, विघ्न तो दूर करतो. पण जर मनपूर्वक, श्रद्धापूर्वक आणि शुद्ध अंतःकरणपूर्वक मन निर्मळ ठेवून, स्वच्छ ठेवून आणि शुद्ध मनाने पूजा अर्चा केली तर, आराधना केली तर, नामस्मरण केलं तर तो तुमचं सर्व प्रकारचं विघ्न दूर करतो. म्हणून या गणपतीची मनपूर्वक, श्रद्धापूर्वक आराधना करा, नामस्मरण करा आणि गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात, आनंदात साजरा करा, साजरा करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.